तरी आमसभा तुम्ही घेतलेली आहे.
7 वर्षानंतर.
सविस्तर सांगा, काय काय या सभेमध्ये ठराव घेण्यात आले आणि काय काय चर्चा झाली?
काय अतिशय चांगली सकारात्मक चर्चा आली. तुम्ही बघा, जवळपास 5,000 ते 7,000 लोक या आमसभेला असतील आणि सगळे गावचे प्रमुख मंडळी आहेत. याच्यामध्ये काही नरेगाच्या कामाच्या संदर्भात प्रश्न आले, काही घरकुलाच्या बाबतीत आले. एक म्हणजे स्वर्गीय संतोष, कारण संतोष देशमुख हे सरपंच असल्यामुळं त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावं अशा प्रकारचा सुद्धा ठराव या ठिकाणी आमसभेमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे भूसंपादनाचे पैसे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी व्हावा अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि त्या सगळ्या प्रश्नाला मला वाटतं आपण पत्रकार मित्र इथं होता, आपण पाहिले, त्या प्रत्येकाच्या प्रश्नाला सकारात्मक उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला आहे, माझ्या तहसीलदारांनी केला आहे, माझ्या SDMने केला आहे, माझ्या BDOनी सुद्धा या ठिकाणी केला आहे. आणि जे सगळे बघा विभाग प्रमुख आपण इकडे ठेवले होते, हे काय आमसभा हे मोठा आरसा आहे. हा आरसा म्हणजे सर्वसामान्यातला सामान्य माणूस ज्याचं कुठंच गाऱ्हाणं ऐकलं जात नाही ते गाऱ्हाणं आमसभेमध्ये ऐकलं जातं, म्हणून ही आमसभा आहे.
आमसभेमध्ये आपण एक विहिरीचा देखील मुद्दा मांडला होता. याच्यामध्ये पूर्वी विहिरीकडून लोकांचे पैसे घेण्यात आले होते, तर तुम्ही त्यांच्या मागे घेऊन लाकड मागला.
हे मी तेच काय केलं की काही इथले BDO यांनी जाता जाता केला इशारा, म्हणून ते पाथर्डी तालुक्यातले गाव आहे, त्या गावाच्या हॉटेलवर बसून किती विहिरी मंजूर केल्या, त्यांचे कागदपत्र इथं नाही, त्यांचं साधा एक कागद नसताना मग विहीर कशी चालू करतात? तर त्या सगळ्याच्या सगळ्या बाजूला काढून नवीन काही जे आहेत आणि ज्या बाकीच्या गावाच्या अपूर्ण 3295 अपूर्ण आहेत त्या अगोदर पूर्ण करायच्या आणि नंतर आणि जे 20पेक्षा अधिक कामं झाल्याच्या नंतर कमिशनरांकडून परवानगी आणायची, ती परवानगी आणून त्या विहिरी चालू करा.
100 दिवस होत आहेत, मात्र कृष्णा आंधळे आजही तपास यंत्रणा मिळत नाही. नेमकं काय झालं कृष्णा आंधळेचं?
नाही काय
दुसरीकडे सतीश भोसलेला मात्र तातडीने अटक केली, त्याला विमानानं इथं आणलं गेलं, परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मात्र शोध होत.
नाही, अजूनही मलाही स्वतः प्रश्न पडतोय तो की कृष्णा आंधळे कसं काय अटक नाही. कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावं.
सतीश भोसलेच्या घरावर अनधिकृत जे होतं ते पाडण्यात आलं,
सुद्धा पाडण्यात आला अण्णा एवढ्या लवकर.
त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत.
तातडीने कारवाई करते
आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणताय की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न विचारू.
अण्णा, घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
जरा अति जास्त घाई केली असेल नाही, शासनानं नाही,
वन विभागाने.
वन विभागाने.
तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभागाला. नाही, ते पाठीमागे त्याच्यावरती ती टीका झालती, तो विषय मागे संपलेला आहे. परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे, त्यांची आणि कोणाची तरी वादावादी झाली, त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी ओढलं, माझा काही संबंध नसताना. तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं लेटर पॅडसुद्धा माझं नाही.
अण्णा, आपण.